नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha ACADEMY. महत्वाच्या आज आपण पाहतोय महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आजचे पाहतोय आपण 20 प्रश्न. आज तारीख आहे 14 नोव्हेंबर. 14 नोव्हेंबरचे महत्वाचे प्रश्न आपण पाहतोय. ठीक आहे, आज आपला दिवस सुंदर आणि चांगला जाईल मित्रांनो. ठीक आहे, आणि आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील अभ्यासाच्या. ठीक आहे, आजचा दिवस आहे हॅपी चिल्ड्रन्स डे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे पहिले पंतप्रधान यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस आपण साजरा करतो, 14 नोव्हेंबर. लक्षात ठेवा, महत्व दिवस हॅपी चिल्ड्रन्स डे. ठीक आहे, ओके. आजचा पहिला प्रश्न, DMRC ने टिंबटिंबतील 12 मेट्रो स्थानकावर बाईक टॅक्सी सेवा सुरू केली आहे. तर उत्तर आहे नवी दिल्ली येथे. ठीक आहे, नवी दिल्ली येथे 12 मेट्रो स्थानकावर बाईक टॅक्सी सेवा सुरू केली आहे. DMRC ने दिल्लीतील 12 मेट्रो स्थानकावर बाईक टॅक्सी सेवा सुरू केली आहे. दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनने शेवटच्या मैलांची कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी 12 मेट्रो स्थानकावर बाईक टॅक्सी सेवा सुरू केली आहे. ठीक आहे, काय नाव आहे? श्री यार्स RYDR पर्याय सेवेमध्ये दोन श्रेणी आहेत, है ना. SHERYDAS महिला प्रवाशांसाठी महिला ऑपरेटर्सना समर्पित सेवा, RYDR सेवा प्रवाशांसाठी एक सामान्य बाईक टॅक्सी सेवा. ठीक आहे, SHERDYS उपक्रम महिला प्रवाशांना सुरक्षित प्रवास सुनिश्चित करून सक्षम बनवतो. ठीक आहे, दुसरा प्रश्न, केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी टिंबटिंब या पुस्तकाचे प्रकाशन केले. तर उत्तर आहे मा मदर. केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी मा मदर या पुस्तकाचे प्रकाशन केले. केंद्रीय कायदा आणि न्यायमूर्ती अर्जुन राम मेघवाल यांच्या हस्ते आज नवी दिल्ली येथे मा मदर पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमात केरळचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान आणि पश्चिम बंगालचे राज्यपाल डॉक्टर CV आनंद बोस उपस्थित होते. केरळच्या राज्यपालांचे अतिरिक्त सचिव देवेंद्र कुमार घोडावत यांनी हे पुस्तक लिहिले आहे. लक्षात ठेवा, बघा कोण लिहिले? केरळचे राज्यपाल अतिरिक्त सचिव देवेंद्र कुमार घोडावत यांनी हे पुस्तक लिहिले आहे. केंद्रीय अर्जुन राम मेघवाल यांनी या पुस्तकाचे प्रकाशन केले. उत्तर काय सर? मा मदर हे पुस्तक आहे. ठीक आहे, महत्वाचं आहे, देवेंद्र कुमार घोडावत यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. तिसरा प्रश्न, टिंबटिंबची थायलंड पर्यटनसाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर उत्तर आहे सोनू सूद यांची ब्रँड अँबॅसिडर म्हणून थायलंडच्या पर्यटनासाठी निवड करण्यात आली आहे. सोनू सूदची थायलंड पर्यटनासाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय पर्यटकांमध्ये देशाचे आकर्षण वाढवण्याच्या उद्देशाने सोनू सूदची थायलंड पर्यटनासाठी ब्रँड अँबॅसिडर आणि सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते भारतातील थायलंडच्या पर्यटन उपस्थितीला चालना देण्यासाठी विपणन धोरणे आणि जनसंपर्क यावर सल्ला देतील.
थायलंडने भारतीय पर्यटकांसाठी आपल्या व्हिसामुक्त धोरणाचा विस्तार केला आहे. 30 दिवसांच्या मुदतवाढीसह पर्यायासह 60 दिवसाच्या मुक्कामाची ऑफर दिली आहे. म्हणजे 60 डेज पर्यंत आता आपण भारतीय व्यक्ती राहू शकतो. हे सुद्धा एक पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे. कोणत्या देशाने पहिले गुलामगिरी विरोधी आयुक्त नियुक्त केले आहे? तर भारत, इंग्लंड, अमेरिका, ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलियाने नियुक्त केले आहे. ऑस्ट्रेलियाने पहिले गुलामगिरी विरोधी आयुक्त नियुक्त केले. ऑस्ट्रेलियाने माजी सिनेटर आणि मानव अधिकार अधिकारी ख्रिस इव्हान्स यांची देशातील पहिले गुलामगिरी विरोधी आयुक्त म्हणून नियुक्त केली आहे. अटर्नी जनरल मार्क ड्रेफस यांनी डिसेंबरपासून 5 वर्षाच्या कालावधीसाठी इव्हान्सची नियुक्ती जाहीर केली आहे. नवीन भूमिकेचा उद्देश आधुनिक गुलामगिरीला रोखण्यासाठी आणि प्रतिसाद देण्यासाठी सरकार, व्यवसाय आणि समाजातील प्रयत्नांना बळकटी देण्याचा आहे. ठीक आहे. हो, नवीन गुलामगिरी असू शकते मित्रांनो, त्यासाठी हा पहिला आयुक्त नेमलाय ऑस्ट्रेलिया नावाच्या देशाने. पाचवा प्रश्न, पंकज अडवाणीने कितवे जागतिक विजेतेपद मिळून स्वतःला सिद्ध केले? तर टोटल 28 जागतिक विजेतेपद जिंकलेले आहे मित्रांनो. अनुभवी भारतीय क्विस्ट पंकज अडवाणीने 28वे जागतिक विजेतेपद मिळून पुन्हा एकदा खेळातील आपले प्रभुत्व दाखवले आहेत. 9 नोव्हेंबर 24 रोजी दोहा आहे ना, दोहा येथे आंतरराष्ट्रीय IBSF जागतिक बिलियर्ड चॅम्पियनशिपमध्ये त्याने इंग्लंडच्या रॉबर्ट हॉलवर 4-2 असा विजय मिळवला आणि त्याचा सलग 7वा जागतिक बिलियर्ड चॅम्पियनशिप जिंकला. सलग 7वा जिंकला आणि एकूण 28 जागतिक विजेतेपद जिंकले. इतकं सुद्धा सिद्ध करणं खूप महत्वाची गोष्ट असते मित्रांनो. ठीक आहे. पुढे सहावा प्रश्न, NEHHDC व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर मारा कोचो यांची निवड करण्यात आली. तर हे काय आहे? मारा कोचो यांची North Eastern Handicrafts and Handlooms Development Corporation लिमिटेडचे पुढील व्यवस्थापकीय संचालक शिफारस करण्यात आली. पूर्वोत्तर क्षेत्र विकास मंत्रालय, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पूर्वोत्तर क्षेत्र विकास मंत्रालय अंतर्गत सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहे. म्हणजे लक्षात ठेवा, हे जे North Eastern Handicrafts and Handlooms Development जे आहे ते मोस्ट ऑफ नॉर्थ ईस्टर्न देशामध्ये चालतं. त्याच्यामध्ये संचालक म्हणून मारा कोचो यांची निवड करण्यात आली आहे. हे सुद्धा आपल्यासाठी महत्वाचं आहे, म्हणजे उत्तर पूर्व देशांचे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हायती देशाचे नवीन, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आपल्याला असा प्रश्न विचारला मित्रांनो, लक्षात ठेवा, एक उद्योगपती होते हे, ऑलिक्स डिडियर फ्लिक्स आयम यांची निवड करण्यात आलेली आहे.
डोनाल्ड ट्रम्प सगळ्यांना माहिती असेल, 47 अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. कुठले? अमेरिकेचे. आणि प्रबोवो सुबियांतो कोण आहेत? इंडोनेशियाचे आहेत. ते 2025 मध्ये भारताच्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी आपले प्रमुख पाहुणे म्हणून असणार आहेत. ठीक आहे. हैतीचे नवीन पंतप्रधान म्हणून उद्योगपती ऑलिक्स डी एड फिलिप्स आयम यांची शपथ घेतली. त्यांनी देशाचे गंभीर सुरक्षा समस्यांचे निराकरण करण्याचे आणि स्थिरता पुनर्संचयित करण्याचे वचन दिले आहे. हैतीचे नवीन पंतप्रधान लक्षात ठेवा, ॲलेक्स डिडियर फिलिप्स आयाम, लक्षात ठेवा. टिंबटिंबने लांब पल्ल्याच्या लँड अटॅक क्रूज क्षेपणास्त्राची LRLACM पहिली उड्डाण चाचणी यशस्वीपणे घेतली. तर लक्षात ठेवा, DRDO ने घेतली. 12 नोव्हेंबर 24 रोजी संरक्षण संशोधन आणि विकास संघटना DRDO ने इंटिग्रेटेड टेस्ट रेंज चांदीपूर येथून 1000 किलोमीटर पल्ल्याच्या लांब पल्ल्याच्या लँड अटॅक क्रूज क्षेपणास्त्राची पहिली उड्डाण चाचणी यशस्वीरित्या पार पडली, लक्षात ठेवा. आणि ह्या चांदीपूर कुठे आहे? ओडिशाच्या किनाऱ्याजवळ आहे. ठीक आहे. हा प्रश्न खूप महत्वाचा, 1000 किलोमीटरहून लांब पल्ल्याचा लँड अटॅक क्रूज क्षेपणास्त्राची पहिली उड्डाण चाचणी, लक्षात ठेवा. ठीक आहे, DRDO ने घेतलेली आहे. पुढे डिफेन्स स्पेस एजन्सीने भारताचा पहिला अंतराळ सराव अंतरिक्ष अभ्यास 2024 कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे? तर नवी दिल्लीमध्ये सुरू करण्यात आला आहे. डिफेन्स स्पेस एजन्सीने भारताचा पहिला अंतराळ सराव अंतरिक्ष अभ्यास 24 नवी दिल्ली येथे सुरू केला. हा सराव स्पेस आधारित मालमत्ता आणि सेवांसाठी वाढत्या धोक्यांवर लक्ष केंद्रित करतो. राष्ट्रीय सामरिक अवकाश उद्दिष्टे सुरक्षित करणे, भारताच्या अंतराळ क्षमतांना लष्करी ऑपरेशन्समध्ये समकालित करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. सहभागांमध्ये Defence Space Agency, Army, Navy, Air Force, Defence Cyber Agency, Defence Intelligence Agency आणि स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांड यासारख्या विशेष शाखांचा समावेश आहे. मित्रांनो, खूप काही पॉईंट्स महत्वाचे आहे याच्यासाठी. ठीक आहे. अंतरिक्ष सराव पहिला नवी दिल्ली येथे सुरू करण्यात आला. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन 10वा, सुबनसिरी लोअर हायड्रो इलेक्ट्रिक प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? हा एक प्रश्न जरा महत्वाचा आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर ऍक्च्युली अन्नी पाहिजे, इथे जरा चूक झाली इथे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे. ऍक्च्युली अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या, लक्षात ठेवा, सुबनसिरी लोअर हायड्रो इलेक्ट्रिक प्रकल्प अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या सीमेवर आहे. वादग्रस्त सुबनसिरी लोअर हायड्रोइलेक्ट्रिक प्रकल्प वीज निर्मिती पुढील वर्षी सुरू होणार आहे. हा प्रकल्प अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या सीमेवर असलेल्या सुबनसिरी नदीवर बांधण्यात येणाऱ्या गुरुत्वाकर्षण धरण आहे. हा रन ऑफ रिव्हर जलविद्युत प्रकल्प आहे. एकदा पूर्ण झाल्यावर भारतातील सर्वात मोठा प्रकल्प असेल. धरण नदी पात्रापासून 116 मीटर उंच, पायापासून 130 मीटर उंच, लांबी 284 मीटर असेल. नॅशनल हायड्रो पॉवर कॉर्पोरेशनने NHPC ने विकसित केलेला हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर 250 मेगावॅट युनिट्समधून 2000 मेगावॅट वीज निर्मिती होईल. लक्षात ठेवा, हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे.
67वा ग्रॅमी पुरस्कारासाठी कोणकोणत्या भारतीय वंशाच्या कलाकारांना नामांकन मिळाले? वरिश्री वेणुगोपाल, राधिका वेकारिया आणि चंद्रिका टंडन, रिकी केज, अनुष्का शंकर वरील सर्वांना ग्रॅमी पुरस्कारासाठी भारतीय वंशाच्या कलाकारांना नामांकन मिळाले आहे. पुढे 12वा प्रश्न, कोणत्या देशाने आपला जलद ट्रॅक अभ्यास विजा कार्यक्रम त्वरित प्रभावपणे समाप्त करण्याचा निर्णय घेतला? ऑब्विसली कॅनडा देशाने घेतलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन 13वा, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर तय्यब इकाराम यांची निवड झालेली आहे. 14वा प्रश्न, नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने अलीकडेच हरित ऊर्जेसाठी कोणाशी करार केला आहे? तर टाटा पॉवरशी करार केला आहे. नेक्स्ट 15वा प्रश्न, ऑक्टोबर 24 मध्ये प्लेअर ऑफ the month हा पुरस्कार अमेलिया केर यांना मिळाला असून ते कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर ते पाकिस्तानचे खेळाडू आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा, पुरुषांमध्ये हा पुरस्कार कोणाला मिळाला मित्रांनो? पाकिस्तानचे अमेलिया केर यांना मिळाला आहे. पॉईंट खूप महत्वाचा आहे, कारण की हा पुरस्कार मंथली दिला जातो, लक्षात ठेवा. आणि मंथली हा पुरस्कार जर आपण पाहायला गेलं तर खूप पॉईंट महत्वाचा आहे. पाकिस्तानच्या प्लेअरला मिळाला आहे आणि न्यूझीलंडच्या फिमेल प्लेअरला मिळाला आहे, लक्षात ठेवा. न्यूझीलंडची फिमेल प्लेअर आहे मेली केर, लक्षात ठेवा. ME, बघा इथं नीट लिहितो, ME, लक्षात ठेवा, ME, ठीक आहे, LIE आहे ना, LIE मेली, लक्षात ठेवा. कीर लक्षात ठेवा, कीर KERR लक्षात ठेवा, प्रोनाऊन्सिएशन नीट लक्षात ठेवा. ही न्यूझीलंडची महिला आहे, लक्षात ठेवा, RR लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. न्यूझीलंडची महिला आणि पाकिस्तानचा पुरुष प्लेअर आहे. ठीक आहे, पुढे अलीकडे जगातील सर्वात टिकाऊ अल्युमिनियम कंपनीचा दर्जा कोणाला देण्यात आला? तर लक्षात ठेवा, हिंदाल्को याला मिळालेला आहे. हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढे आंतरराज्य परिषद सचिवालयाने आपली स्थायी समिती अध्ययन केली आहे. ही सुधारणा 11 NOVEMber 2024 रोजी जाहीर करण्यात आली. केंद्रीय गृहमंत्री टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सध्याच्या देशाचे गृहमंत्री अमित शाह, अमित शाह यांची निवड करण्यात आलेली आहे, है ना. Laureus Sportsman of the Year Award 24 पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तो नोवाक जोकोविच यांना मिळालेला आहे. पुढे 19 वर्ष कालचा Sunflowers of the were the first one to know हा चित्रपट कोणत्या पुरस्कारासाठी पात्र ठरला? तर ऑस्करसाठी पात्र ठरला. मित्रांनो, आजही मी आपल्या समोर नाही आलो, कारण की माझी तब्येत थोडीशी खराब असल्यामुळे मी आपल्या समोर नाही आलो. मात्र उद्यापासून आपल्या समोर आपण पाहूया. ठीक आहे, मी समोर असेल.
सर्वोच्च न्यायालयाने कोणता मद्रासा शिक्षणाचा कायदा कायम ठेवला आहे? आजचा प्रश्न आहे 2002चा, 2008चा, 2004चा, 2020चा. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, जो उत्तर काय असणार आहे. आणि सर्व प्रश्न आपल्याला महत्वाच्या ताकदीचे घेतलेले आहेत. जो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप महत्वाचा, प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास केला आणि लिहून ठेवत जा, आपल्या प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असेल. आणि आज मित्रांनो आपण इथेच थांबू. उद्या आपण याच वेळेस याच टाइम भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.